लोणंद येथे लक्ष्मीनारायण पेट्रोलियमचे भव्य उद्घाटन संपन्न. लोणंद येथील लोणंद सातारा रोड शासकीय गोडाऊनसमोर लक्ष्मीनारायण पेट्रोलियमचे भव्य उद्घाटन मातोश्री बायडाबाई, पिताश्री नारायण यांच्या शुभ हस्ते पंधरा ऑगस्ट रोजी संपन्न झाले. भव्य उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे कराड अर्बन बँकचे कार्यकारी संचालक दिलीप गुरव, आदिती ॲग्रोचे उदय जगदाळे, मराठी बिग_बॉस_विजेता सुरज_चव्हाण आदी विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. काशीनाथ शेळके पाटील यांनी मान्यवरांचे सत्कार केले. नंदकुमार शेळके पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमास पुणे, सातारा जिल्ह्यातील प्रगतशील बागायतदार, व्यापार, वकील व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
हे पेट्रोल पंपाचं उद्घाटन आहे. हाँ, मशहूर है किस्से आज शहीद बुलंदी के, मशहूर है किस्से आज शहीद बुलंदी के, लेकिन आसानी से नहीं मिले हमें आजादी के लम्हे. पानी की तरह हमने खून जो बहाया है, शहीदों ने अपने लहू से रंग तिरंगे को दिया है. तर आज पंधरा ऑगस्ट आहे, लक्ष्मीनारायण पेट्रोलियमचं उद्घाटन होत आहे. काशीनाथचे आई वडील असतील, काशीनाथची मंडळी असेल, काशीनाथचे बंधू, त्यांच्या मंडळी किंवा मुले असतील, प्रणव, गौरव, प्रतीक, यश या सर्वांचं योगदान आहे. आज इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी खूप खूप आभार मानतो. आज आपण नायरा कंपनीचा जो पंप आहे, नायराच का, नायरा ही जगात ज्या क्रूड जे आहे ते जगात सर्वांना पुरविणारी कंपनी आहे आणि भारताला सर्वात मोठं योगदान हे रोज नेफ्टच आहे. रोज नेफ्ट म्हणजे नायरा. नायरा म्हणजे काय हे समजून घ्या. एक.
राडा करून मार्केट हरवून आलाय, बिग बॉसचा विनर झालाय. सोपं नाही. एस के वालके झडके बुक्की टिंगून गोलीगत वर पाचशे. माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आटावलं पहिला किस, मग काय टाय टाय फीस वर पाचशे खाऊन गोलीगत बुक्की टिंगून.
शेळकेंनी सगळा इतिहास त्यांचा तुमच्या पुढं उद्धृत केला. आज काशीनाथराव शेळकेच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर त्यांचं एक हरहुन्नरी असं व्यक्तिमत्व आहे. मी सुद्धा त्यांना बऱ्याच वर्षापासून, म्हणजे सुनीलनी सांगितलं त्याप्रमाणे तेव्हापासून मी त्यांना ओळखतो आणि त्यांचं जे काही कार्य आहे ते समोरून पाहिलं. आता त्याच्या संदर्भात मी काही जास्त बोलणार नाही, परंतु पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त साधून या ठिकाणी पेट्रोल पंपाचा स्वतःच्या आईवडिलांच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं. याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा दोन्ही बंधूचा माझ्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन करतो. आज एवढे लोकसुद्धा या ठिकाणी सर्व उपस्थित झाले, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि काशीनाथनी एक चांगला पायंडा दाखवून दिला की आईवडिलाच्या हस्ते उद्घाटन घेऊन एक लोकांच्या पुढं आदर्श निर्माण केला.
बघण्याचं भाग्य त्या सर्वांना मिळालं आणि आपल्याला सुद्धा मिळालं. आणि आईवडिलांची सेवा या माध्यमातून केली तेव्हा काशीनाथराव आणि नरेंद्रकुमार शेळके पाटील यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी धन्यवाद देतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. कारण आजच्या या जगात काही लोकांना बघितलं आई वडील नक्कीच असतात, म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना आई वडील नको असतात, पण या दोन बंधूंनी आपल्या आई वडिलांच्या हस्ते आज या व्यवसायाचं उद्घाटन केलं, हे खरं पुण्यवान आहे आणि या समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. वडिलांना चालता येत नाही तरी पण त्यांनी आज खुर्चीवर बसून वडिलांना आणलं आणि आईच्या हस्ते पूजा करून लक्ष्मीनारायण या जोडीच्या मार्फत व्यवसायाची सुरुवात केली. नक्की या व्यवसायाला चांगलं यश मिळेल आणि प्रगती करतील अशी मला खात्री आहे. काशीनाथराव आणि नरेंद्रकुमार यांनी जे म्हणले शून्यातून व्यवसाय चालू केला, शून्य काय असतं आपण बघितलेलं नाहीये. लोकांना आता हा व्यवसाय मोठा दिसतो, पण
च्या सर्वांना मनापूर्वक अशा शुभेच्छा देतो. आणि आज पंधरा ऑगस्ट दिवशी श्री नारायण दगडू शेळके पाटील आणि बायडाबाई नारायण शेळके पाटील यांच्या पोटी जन्मलेले काशीनाथ आणि नंदकुमार या मुलांच्या कर्तृत्वाच्या जोरावरती नायरा कंपनीने नायरा कंपनीचा लक्ष्मीनारायण पेट्रोल पंप आपल्या लोणंद परिसरामध्ये आज उद्घाटनाच्या निमित्तानं जनतेसाठी खुला केलेला आहे. मी पहिल्यांदा काशीनाथ आणि नंदकुमारला भविष्याच्या दृष्टिकोनातून लाख लाख शुभेच्छा देतो. या उद्घाटनाच्या प्रसंगी खंडाळा तालुक्याचे ज्येष्ठ नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती माननीय आनंदराव शेळके पाटील असतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.